AMRAVATI त भाजपाचे शक्तीप्रदर्शन पाहायला मिळणार आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत आज AMRAVATI त भाजपच्या अधिकृत उमेदवार नवनीत राणा आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. यावेळी AMRAVATIच्या दसरा मैदान येथे जाहीर सभेचे आयोजन आणि भव्य रॅली काढण्यात येणार आहे. भारतीय जनता पक्षातर्फे अमरावती लोकसभा मतदारसंघातून खासदार नवनीत राणा यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. AMRAVATIच्या दसरा मैदानावर सकाळी दहा वाजता जंगी सभा आयोजित केली गेली आहे. AS NEWS महाराष्ट्राकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.